नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची जॉब अपडेट मी घेऊन आलेला आहे. तब्बल एक हजार एकशे एकवीस पदांची बंपर भरती BSF मार्फत केली जाणार आहे. यासाठी तुम्ही दहावी, बारावी किंवा I T I असणं आवश्यक असणार आहे. जबरदस्त असा पगार सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना दिला जाणार आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या स्केलनुसार हा पगार असणार आहे. गट क संवर्गाची विविध पदं या वॅकन्सीमार्फत कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, बारावी पास झालेल्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट BSF मार्फत रिलीज करण्यात आलेली आहे. यामध्ये हेड कॉन्स्टेबल रेडिओ ऑपरेटर आणि हेड कॉन्स्टेबल रेडिओ मेकॅनिक्स यांसारखी महत्त्वाची गट क संवर्गाची पदं जी आहे ती परमनंट पद्धतीने म्हणजे कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे. आणि यासाठी उमेदवारांकडनं चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. या दोन्ही पदांसाठी पगार सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना दिला जाणार आहे. जबरदस्त असा स्केल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या स्केलनुसार हा पगार तर असणारच आहे. या व्यतिरिक्त BSF मार्फत भरपूर सारे बेनिफिट्स आणि भरपूर सारे अलाउन्सेस देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. आता वॅकन्सीज जर बघायच्या म्हटलं तर टोटल एक हजार एकशे एकवीस पदांची ही बंपर अशी भरती असणार आहे, ज्यामध्ये नऊशे दहा पदं हेड कॉन्स्टेबल रेडिओ ऑपरेटर तर दोनशे अकरा पदं हेड कॉन्स्टेबल रेडिओ मेकॅनिक या पदांसाठी असणार आहे. टोटल कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन नेमकी कसं असणार आहे ते देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये तीन स्टेजेसमध्ये तुमची रिक्रुटमेंट होणार आहे. पहिली जी फेज आहे त्यामध्ये तुमची फिजिकली स्टँडर्ड टेस्ट आणि फिजिकली इफिशियन्सी टेस्ट घेतली जाणार आहे. आता ह्या फिजिकल स्टँडर्ड टेस्ट काय आहे, फिजिकल इफिशियन्सी टेस्ट काय आहे हे देखील आपण पुढे बघणार आहोत. मित्रांनो ही फर्स्ट फेज क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना सेकंड फेज म्हणजे सी बी टीसाठी बोलवलं जाणार आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे तुमची. शंभर प्रश्न या टेस्टमध्ये विचारले जाणार आहे. दोनशे गुण या टेस्टसाठी असणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण असणार आहे. मात्र यामध्ये निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. प्रत्येक एका चुकीच्या ॲन्सरासाठी झिरो पॉईंट पंचवीस इतका मार्क देखील उमेदवारांचा कापला जाणार आहे. दोन तासाचा अवधी असणार आहे उमेदवारांना या टेस्टसाठी. मित्रांनो ही टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना थर्ड फेजसाठी बोलवलं जाणार आहे.
आता थर्ड फेजमध्ये हे जे हेड कॉन्स्टेबल रेडिओ ऑपरेटर पद आहे यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डिक्टेशन टेस्ट आणि पॅराग्राफी रीडिंग टेस्ट असणार आहे. मात्र जे दुसरं पद आहे हेड कॉन्स्टेबल रेडिओ मेकॅनिक या पदासाठी फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन्स असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये जी फायनल रिझल्ट उमेदवारांचा तयार केला जाणार आहे, कशा पद्धतीने तयार केला जाणार तुम्ही बघू शकता. हेड कॉन्स्टेबल रेडिओ ऑपरेटर या पदासाठी कम्प्युटर बेस्ड टेस्टचे दोनशे गुण तर डिक्टेशन टेस्टचे पन्नास गुण, असे दोनशे पन्नास गुणांपैकी उमेदवारांना किती मार्क मिळतात यावरती उमेदवारांची निवड जी आहे ती डिसाईड होणार आहे. तर हेड कॉन्स्टेबल रेडिओ मेकॅनिक या पदासाठी उमेदवारांची संपूर्ण निवड यादी ही कम्प्युटर बेस्ड टेस्टच्या मार्कच्या आधारेच या ठिकाणी तयार केली जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, यामध्ये उमेदवारांची बारावी पास असणं आवश्यक असणार आहे या दोन्ही पदांसाठी. जर तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या विषयातनं साठ टक्के गुणांसहित बारावी पास केलेलं आहे तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी दहावी केलेली आहे आणि दहावीनंतर दिलेल्या विषयातनं I T I केलेला आहे अशाही उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी बघू शकता आणि त्यानुसार ॲप्लिकेशन करू शकता. आता यामध्ये अनरिझर्व कॅटेगरीच्या उमेदवारांना अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये ओ बी सीसाठी तीन वर्ष तर एस सी एस टीसाठी पाच वर्ष वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. म्हणजे ओ बी सी उमेदवार अठ्ठावीस वर्षापर्यंत तर एस सी एस टी उमेदवार तीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त Ex serviceman, government employee, widow, divorce women अशा लोकांना देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. फिजिकली इफिशियन्सी टेस्ट असेल, फिजिकल स्टँडर्ड टेस्ट असेल, त्याचे काय डिटेल्स आहे देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. फिजिकली इफिशियन्सी टेस्टमध्ये मित्रांनो तुमचे लाँग जम्प, शॉर्ट जम्प, त्यानंतर तुमची रनिंग चेक केली जाणार आहे. तर फिजिकली स्टँडर्ड टेस्ट जी आहे त्याच्यामध्ये तुमची चेस्ट, हाईट, वेट हे सर्व गोष्टी चेक केल्या जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढच्या प्रोसेससाठी बोलवलं जाणार आहे. त्याचे डिटेल्स या पी डी एफमध्ये दिलेले आहे, तुम्ही नंतर ही पी डी एफ वाचू शकता. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता ही जी ऑनलाईन टेस्ट तुमची घेतली जाणार आहे ज्यासाठी दोनशे गुण असणार आहे, शंभर प्रश्न विचारले जाणार आहे, त्याचे डिटेल्स बघू शकता. चार वेगवेगळ्या पार्टवरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. हे सर्व प्रश्न बारावी लेव्हलच्या दर्जाचे असणार आहे. दोन तासाचा अवधी तुम्हाला या टेस्टसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे ते देखील तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त खाली गेल्यानंतर उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. ॲप्लिकेशन करताना सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करायचं आहे.
यामध्ये अनरिझर्व O B C, E W S कॅटेगरीचे जे उमेदवार आहे या उमेदवारांना शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क नसणार आहे. ज्या उमेदवारांना परीक्षा शुल्क आहे अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.